Hello dear students, welcome to Guruvarya Academy. Friends, आजच्या या सेशनमध्ये आपण तुमच्या सहाव्या पाठाचा, ज्याचं नाव आहे पण थोडा उशीर झाला, याचा स्वाध्याय पाहणार आहोत. तर या स्वाध्यायापूर्वी आपण या पाठाचा थोडक्यामध्ये परिचय पाहूया. तर या पाठाचे लेखक आहेत संदीप हरी नाझरे. तर यांचा जन्म एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली झाला. चारोळी, कविता, कथा, अनुभव कथन, लेख, ललित लेख इत्यादींचं लेखन या लेखकांनी केलेलं आहे. तर वज्रमूठ कविता संग्रह यांचा प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे नियतकालिकांमधून सुद्धा त्यांचं खूप सारं साहित्य प्रसिद्ध झालेलं आहे. तर बघा, या ठिकाणी या पाठामध्ये त्यांनी खूप भावनिक देशप्रेमा देशप्रेम आणि देशसेवा याच्यामध्ये अडकलेल्या एका सैनिकाची व्यथा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कारगिल सारख्या धगधगत्या तणावपूर्ण सीमेवर सैनिक म्हणून काम करणारा तरुण आपल्या आजारी आईला भेटण्याच्या ओढीने घरी पोहोचतो, पण त्याआधीच त्याची आई हे जग सोडून गेलेली असते आणि सैनिकाच्या मनातील देशप्रेम, आईबद्दलची ओढ असा भावविभोर करणारा प्रसंग या पाठात लेखकाने खूप मार्मिक शब्दामध्ये चित्रित केलेला आहे. हा झाला या पाठाचा थोडक्यात परिचय. आता आपण या पाठाच्या स्वाध्यायाकडे वळतोय. प्रश्न पहिला, दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न, लेखकाला सैनिकाच्या आयुष्यातील प्रचंड अवघड काम कोणतं आणि का वाटतं? याचं उत्तर बघा, अतिशय खडतर हवामानाच्या दुर्गम प्रदेशातील ठिकाणी सेवा बजावणं हे सैनिकाच्या आयुष्यातील प्रचंड अवघड काम असतं. अतिशय थंड हवामान व सतत धगधगणारी तणावपूर्ण सीमा या प्रतिकूल स्थितीत ही सेवा करायची असते, म्हणून ते प्रचंड अवघड काम असतं. त्यापुढे बघा, पोस्टमन आल्यावर बटालियनमध्ये झुंबड का उडत असे? याचं उत्तर आहे, सरहद्दीवरचे सैनिक आपापल्या गावापासून खूप दूर आणि एकटे असायचे. प्रत्येकाला गावची आणि घराची ओढ असायची. गावाकडून आलेलं पत्र त्यांना दिलासा देत असत आणि म्हणून आठ पंधरा दिवसातून एकदा पोस्टमॅन आला की गावची खुशाली कळावी म्हणून बटालियनमध्ये सैनिकांची झुंबड उडत असे. त्या पुढे बघा, त्यामधला तिसरा प्रश्न, गावाकडचा सांगावा ऐकून लेखकाची अवस्था कशी झाली? याचं उत्तर बघा की गावाकडून आलेल्या सुखदेवनं लेखकाला गावाकडचा सांगावा सांगितला. लेखकाची आई खूप आजारी होती. आईने त्याच्यासाठी निरोप पाठवला होता. तिचा प्रत्येक शब्द लेखकाच्या मनाचा ठाव घेत होता. त्याने त्याने त्याचं मन ढसढसा रडत होतं. डोळ्यात एकसारखे अश्रू ओघळत होते. लेखकाचा जीव घाबरा घुबरा होऊ लागला आणि मन सैरभैर झालं.
त्या पुढे बघा, त्या पुढील प्रश्न, प्रश्न दुसरा, काते लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न, कारगिलमधील उन्हाळा लेखकाला सुखावह आणि आल्हाददायी वाटतो. याचं उत्तर बघा की कारगिलमध्ये सीमेवरचा पावसाळा आणि हिवाळा जीवघेणा असतो, परंतु उन्हाळ्यात पहाडावरचं जे बर्फ आहे ते बर्फ वितळतं, पर्वतरांगा गडद हिरव्या रंगाने नटून जातात, जणू धरतीने हिरवागार शालू नेसला आहे असं वाटतं. आणि अशा रम रमणीय निसर्गामुळे लेखकाला कारगिलमधील उन्हाळा सुखावह आणि आल्हाददायी वाटतो. त्या पुढचा प्रश्न, लेखकाने आपल्या पत्नीच्या पत्राला बोलकं पत्र म्हटलं आहे, त्यामागचं कारण काय? उत्तर बघा, लेखकाला पत्नी पत्नीनं जे आंतरदेशीय पत्र पाठवलं त्यात मजकूर नव्हताच, फक्त पत्नीच्या अश्रूंचे सुकलेले डाग होते आणि त्या डागावरून त्याला आईची खालावलेल्या तब्येतीचे लिखाणाशिवायच कळले आणि ते पत्र मजकुराविना खूप काही बोलून गेलं, म्हणून लेखकाने आपल्या पत्नीच्या पत्राला बोलकं पत्र म्हटलं आहे. त्या पुढील प्रश्न, गावाकडे जाताना रस्ता कटता कटत नव्हता असं लेखकाला वाटतं. याचं उत्तर बघा, आईची आजारपणाची बातमी कळताच लेखक सामानाचा पसारा आवरून गावाला जायला निघाला. आठ दहा दिवसांचा प्रवास होता, वेळ सरता सरत नव्हता. आईला कधी एकदा पाहीन असं लेखकाला झालं होतं. तिच्या मायेच्या स्पर्शासाठी तो आसुसलेला होता. त्या त्याच्या अस्वस्थ मनस्थितीमुळे गावाला जातानाचा रस्ता कटत नव्हता असं लेख लेखकाला वाटतं. त्या पुढचा प्रश्न, पण थोडा उशीर झाला असं लेखकानं म्हटलं आहे, त्यामागचं कारण काय? उत्तर, आजारी आईला पाहण्यासाठी जेव्हा लेखकाने गावच्या वेशीत प्रवेश केला तेव्हा सगळे गावकरी त्याच्याकडे कावरे बावरे होऊन पाहू लागले. लेखक हातातली ट्रंक टाकून घराच्या दिशेने धावले. वाड्याच्या दरवाजात बहिणी त्याच्या गळ्यात पडून रडू लागल्या. सर्व भाऊबंद माना खाली घालून बसले होते. लेखकांची नजर आईला शोधण्यासाठी घरभर फिरत होती. मन आतुर झालं होतं, पण लेखकाला जाणीव झाली की आई यापुढे कधीच त्याला दिसणार नव्हती. ती लेखकाला न भेटताच जग सोडून गेली होती, म्हणून थोडा उशीर झाला असं लेखकानं म्हटलं आहे. त्या पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, वसुंधरेचं व सैनिकांच्या मनाचं वर्णन करणारी तुम्हाला आवडलेली वाक्य पाठातून शोधून घ्या. आता या ठिकाणी वसुंधरा म्हणजेच पृथ्वी.
तर उत्तर बघा, वसुंधरेचं वर्णन करणारे वाक्य, उन्हाळ्यात पहाडावरील बर्फ वितळून पर्वत रांगा हिरव्या कंच रंगानं नटून जातात, जणू वसुधेनं हिरवागार शालू परिधान केला आहे. सैनिकाचं मन रमणीय निसर्ग आमचं मन उल्हासित करायचा. आलेलं पत्र वाचताना पौलादी छातीच्या सैनिकाचं मन चंद्रमण्यासारखं पाझरून कधी वाहू लागायचं ते समजायचं नाही. गावाकडच्या आठवणींना उजाळा देत पुन्हा नव्या जोशात आम्ही कामावर खडे व्हायचो. त्या पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच. तुम्हाला एका सैनिकाची मुलाखत घ्यायची आहे आणि त्यासाठी प्रश्न तयार करा. उत्तर, सैनिक व्हावं अशी इच्छा तुम्हाला कधी आणि का निर्माण झाली? त्या पुढचा प्रश्न, सैनिक होण्यासाठी तुम्ही कोणते प्रयत्न केले? त्या पुढील प्रश्न, घरातील माणसांचं तुम्ही सैनिक होण्याबद्दल काय मत होतं? चौथा प्रश्न, सैनिक असण्याचा तुम्हाला अभिमान आहे का? पाचवा प्रश्न, तुमच्या कामगिरीचा एखादा चांगला प्रसंग सांगा. आणि शेवटचा प्रश्न, तुम्ही देशातील तरुणांना सैनिक होण्यासाठी सांगाल का किंवा सैनिक होण्यासाठी काय सांगाल? त्या पुढचा प्रश्न क्रमांक सहा, सैनिक जसं देशाचं रक्षण करतात तसं तुम्हाला आपल्या देशासाठी काय करावंसं वाटतं? उत्तर बघा, मला माझा देश स्वच्छ ठेवावासा वाटतो. माझ्या देशाची मान उंचावेल असं मला काम करावंसं वाटतं. माझ्या देशातील सर्व बांधवांवर प्रेम करावंसं वाटतं. त्या पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सात, कारगिल या ठिकाणाचं विशेष वर्णन करणारे पाठात आलेले शब्द आकृतीत आपल्याला लिहायचे आहे. यामध्ये बघा कारगिल, तर त्याचं वर्णन करणारे शब्द तुम्हाला तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये आकृतीत मांडलेले मांडायचे आहेत. इथे आपण ते सार-, साध्या सरळ रूपात दिलेले आहेत, तर ते लक्षात घ्या. कारगिल अतिशय खडतर हवामान, दुर्गम प्रदेश, अतिशय थंड हवामान आणि सतत धगधगणारी तणावपूर्ण सीमा. इथे आपला या पाठाचा स्वाध्याय संपतो. आपण आता पुढच्या प्रश्नाकडे, तर या पाठाच्या संदर्भात असणारा खेळूया शब्दांची हा जो काही भाग आहे तो आपण लक्षात घेऊया. त्यामध्ये पहिला प्रश्न, मन शब्द असलेले पाठातील वाक्यप्रचार लिहा. यामध्ये बघा काही वाक्यप्रचार आपण या ठिकाणी लिहितोय. पहिला वाक्यप्रचार मन उल्हासित करणे, दुसरा वाक्प्रचार मन चंद्रमण्यासारखं पाझरणं, तिसरा वाक्यप्रचार जीव तिळतिळ तुटणं, चौथा वाक्यप्रचार ऊर अभिमानाने फुलून येणं, पाचवा वाक्यप्रचार अंतरंगाचा ठाव घेणं, सहावा वाक्यप्रचार जीव घाबरा घुबरा सातवा वाक्यप्रचार मैन मन सैरभैर होणं. आठवा वाक्यप्रचार मन हेलावणं. नववा वाक्यप्रचार मन अतुरणं. त्या पुढील प्रश्न, पाहुणे रावळे यासारखे तुम्हाला माहीत असलेले जोडशब्द लिहा आणि त्या जोडशब्दांचा वाक्यात उपयोग करा. तर पहिला जोडशब्द आहे घाबरा घुबरा. वाक्य, सापाचं नाव ऐकताच जीव घाबरा घुबरा होतो. त्या पुढचा जोडशब्द कावरा बावरा. वाक्य बघा, खेड्यातही कोरोना पोहोचला तेव्हा गावकरी कावरे बावरे झाले. तिसरा जोड शब्द सणवार. वाक्य, श्रावण महिन्यात अनेक सणवार साजरे होतात तेव्हा मुले खूप नटतात. शेवटचा जोड शब्द जेवण खावण. वाक्य बघा, पाहुणे आले की त्यांचं जेवण खावण करण्यातच आईचा सगळा वेळ जातो. शेवटचा प्रश्न या शब्दांशी खेळूया मधला ओळखा पाहू या संदर्भामध्ये. यामध्ये बघा, हात आहेत पण हलवत नाहीत खुर्ची, पाय आहेत पण चालत नाही टेबल, दात आहे पण चावत नाही फणी म्हणजे आपला कंगवा, नाक आहे पण श्वास घेत नाही सुई, केस आहेत पण कधी विंचरत नाही ब्रश. इथे आपला या पाठाचा स्वाध्याय संपतो. आशा करते तुम्हाला संपूर्ण स्वाध्याय व्यवस्थित पद्धतीने समजला असावा. तरी सुद्धा या स्वाध्यायामध्ये तुम्हाला काही शंका असतील, काही डाऊट्स असतील तर लगेच कमेंट करा किंवा आपला जो ऑफिशियल नंबर आहे त्यावरती तुम्ही मेसेजच्या स्वरूपात तुमच्या अडचणी विचारू शकता. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आहात तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, त्या ठिकाणी ऑल करा, म्हणजेच तुम्हाला व्हिडिओच्या संदर्भातील सर्व नोटिफिकेशन्स मिळतील. अशाच पद्धतीनं आपले लाईव्ह लेक्चर्स अटेंड करण्यासाठी आपला जो सेकंड चॅनल आहे ज्याचं नाव आहे Guruvarya Academy live channel, तर त्याला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. अशाच पद्धतीने यापूर्वीच्या पाठांचे, कवितांचे, यापुढील पाठांचे, कवितांचे आणि स्वाध्यायांचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जावं लागेल. त्या ठिकाणी तुम्हाला इयत्ता सहावी मराठी, मराठी व सेमी माध्यम या फोल्डरमध्ये सर्व व्हिडिओज मिळतील. हे सर्व व्हिडिओज पाठाच्या संदर्भातील नोट्स, असाइनमेंट, टेस्ट हे सर्व तुम्हाला Guruvarya Academy या ऍप्लिकेशनवरती मिळेल. त्यासाठी प्ले स्टोअरवरती जा, Guruvarya Academy हे ऍप्लिकेशन सर्च करा आणि ते इन्स्टॉल करा. तर या ऍप्लिकेशनमध्ये आपण चॅट सेक्शन दिलेला आहे, ज्या अंतर्गत तुम्ही पाठाच्या संदर्भात असणारे तुमचे सर्व डाऊट्स तुमच्या इतर क्लासमेट समवेत ग्रुप डिस्कशन करून सॉल्व्ह करू शकता. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी आपले टीचर्स आहेत तर त्यांच्याशी सुद्धा डिस्कस करून तुम्ही तुमचे सर्व डाऊट्स क्लिअर करू शकता. हे ऍप्लिकेशन सर्वांसाठी संपूर्णपणे मोफत आहे, फ्री आहे. तर खूप छान पद्धतीने अभ्यास करण्यासाठी, खूप छान मार्क्स मिळवण्यासाठी या ऍप्लिकेशनचा शक्य तितका जास्तीत जास्त वापर करण्याचा प्रयत्न करा. या ऍप्लिकेशनची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देण्यात आलेली आहे, तर त्याही ठिकाणी जाऊन तुम्ही हे ऍप्लिकेशन इन्स्टॉल करू शकता. त्याचप्रमाणे आपले काही सोशल मीडिया अकाउंट्स आहेत आणि त्यांच्याही लिंक्स तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील, त्याही ठिकाणी तुम्ही जॉईन होऊ शकता. सो फ्रेंड्स, या ठिकाणी आपण थांबूया. लवकरच भेटू आपण पुढच्या सेशन्समध्ये. तोपर्यंत बाय गाईज, टेक केअर.